जिल्हा सामान्य रुग्णालयात एका रुग्णाने केबलच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 38 वर्षीय विजय इंगळे यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय जेथे उपचारासाठी रुग्ण दाखल होतो, तिथेच एका रुग्णाने आयुष्य संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. आत्महत्या करणाऱ्या रुग्णाचे नाव विजय गोविंद इंगळे असून ते 38 वर्षाचे होते. बुलढाणा तालुक्यातील सागवण गावातील रहिवासी विजय इंगळे यांना दारूचे व्यसन होते. त्यामुळे त्यांची तब्येत खालावल्याने त्यांना 19 मे रोजी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आज 23 मे रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते रुग्णालयात दाखल असलेल्या कक्षात दिसून न आल्याने शोध घेण्यात आला. यावेळी रुग्णालयाच्या पहिल्या मजल्यावर एका मोकळ्या भागात त्यांनी केबलच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. रुग्णालय प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करीत आहेत. या घटनेमुळे रुग्णालयातील सुरक्षेच्या व व्यवस्थापनाच्या पद्धतीवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. एका रुग्णाने रुग्णालयातच अशा प्रकारे आत्महत्या केल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलिसांनी शवविच्छेदनासाठी मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. रुग्णालय प्रशासनानेही या प्रकरणी अंतर्गत चौकशीचे आदेश दिल्याचे समजते.